रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.
Andekar टोळीने वनराज आंदेकर खून प्रकरणातील मुख्य आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकरवर गोळ्या झाडल्यात. आंदेकर टोळीच्या अमन पठाण आणि यश पाटील यांनी तब्बल 12 गोळ्या झाडल्यात. यातील 9 गोळ्या आयुषच्या शरीरात आढळल्या आहेत. हल्लेखोरांनी बेसमेंटमध्ये दबा धरून आयुषची हत्या केली आहे. पण आयुषची हत्या करताना यश आणि अमन काय म्हणाले याबाबतचा तपशील आता समोर आलाय. आयुष कोमकर खून प्रकरणी समर्थनगर पोलिसांनी आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर याच्यासह 13 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल केला. त्यामध्ये माजी नगरसेविका लक्ष्मी आंदेकरसह आणखी एका महिलेचा समावेश आहे. या प्रकरणी यश पाटील आणि अमित पाटोळे दोघांना अटक केली आहे. आरोपी यश आणि अमित यांना रविवारी दुपारी न्यायालयात हजर करण्यात आले. कोर्टाने त्यांना 12 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलिसांनी इमारतीतील CCTV footage Kalyani Komkar यांना दाखवले असता त्यांनी हल्लेखोर अमन पठाण आणि यश पाटील यांना ओळखले. दोघेही आंदेकर टोळीसाठी काम करतात असे त्यांनी पोलिसांना सांगितले. आरोपी अमन आणि यश यांनी आयुषवर गोळीबार करताना इथे फक्त बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकरच असं म्हणत दहशत माजवल्याचे निष्पन्न झाले. घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असल्याने आरोपींवर फौजदारी कायद्यातील दुरुस्तीच्या कलम 7 नुसार कलमवाढ करण्यात आली आहे. घटनास्थळी पोलिसांना 12 पुंगळ्या आणि एक अर्धवट पुंगळी सापडली आहे. मृतदेहात एकूण 9 गोळ्या आढळल्या आहेत. त्यावरून आरोपींनी आयुषला किती क्रूरपणे संपवलं याचा अंदाज लागू शकतो. या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास केला जात आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.